नमस्कार, आज आपण अतिशय कमी वेळेत होणारा आणि अगदी बोटावर मोजता येईल इतक्या कमी साहित्यात तयार होणारा पदार्थ बघणार आहोत. उन्हाळा सुरू आहे आणि या रखरखत्या उन्हात जीवाला एकदम थंड करून सोडणारी वेगवेगळ्या प्रकारची थंडगार पेये तर आपण बनवतोच. यातीलच एक प्रसिद्ध आणि लोकांच्या प्रचंड आवडीचं पेय म्हणजे लस्सी. लस्सी पण आपण बऱ्याच प्रकारे बनवतो, पण आज आपण इथे पाहतोय आंब्याची लस्सी, तेही माझ्या आजीच्या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरू करूया. सगळ्यात आधी आंबे पाण्यात भिजवून ठेवायचे, जेणेकरून त्यातील उष्णता कमी व्हायला मदत होते. मी ते वीस ते पंचवीस मिनिटे आंबे पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. एक एक करून सगळे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यावरती जे टोक आहे ते काढून टाकायचं. नंतर आंबा सर्व बाजूंनी हलक्याशा हाताने हळूहळू प्रेस करत त्याला मऊसर करून घ्यायचा, जेणेकरून आंब्याचा गर पटकन निघायला मदत होते. आंबा सर्व बाजूंनी प्रेस करून झाला की आता आपण त्याचा चीक काढून घेऊया आणि त्याचा आंब्याचा गर आपण एका मातीच्या भांड्यात काढून घेणार आहोत. आंबा अलगद हाताने प्रेस करून त्यातील कोय बाहेर काढून घ्यायची. मग त्याच्या सालीमध्ये जो आंब्याचा गर आहे तो पहिला काढून घ्यायचा आणि त्यानंतर हाताने स्क्वीज करत करत कोयीचा जो सगळा गर आहे तो काढून घ्यायचा. आता मातीचंच भांडं का? कारण आंब्यापासून बनवलेला कोणताच पदार्थ हा धातूच्या भांड्यात ठेवायचा नाही. त्यामुळे काय होतं तर आंब्यामध्ये सी जीवनसत्व असतं आणि त्याची धातूसोबत रासायनिक अभिक्रिया झाली की आंब्याचा रस किंवा जो पण काही आपण पदार्थ बनवलेला असेल तो हळूहळू काळपट पडायला सुरू होतो. म्हणून नेहमी आपण मातीच्या किंवा काचेच्या भांड्यातच त्याला स्टोअर करून ठेवायचा. आजी नेहमी रवीने घुसळून किंवा अशा मातीच्याच भांड्यात आमरस किंवा लस्सी करायची. त्याच्यामागे हेच कारण आहे, ते तेव्हा लहानपणी असताना काही समजायचं नाही. तेव्हा फक्त कधी एकदा उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होतात आणि आजीच्या हातचे आंब्याचे वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात याची आतुरता असायची आम्हा सर्वच भावंडांना. असो, बोलता बोलता माझे सगळे आंबे सोलून होत आलेले आहेत. आंब्याचा गर काढून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घट्टसर दही एक कप घालणार आहोत. तुम्ही किती लोकांसाठी लस्सी बनवताय त्यानुसार आंब्याचं आणि दह्याचं प्रमाण ठरवायचं. मी इथे दोघांसाठी बनवते, तर मी इथे तीन आंब्यांसाठी एक कप दही वापरते. त्यानंतर यात आपण दोन चमचे साखर घालणार आहोत. आंब्याच्या गोडव्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आता आपण हे सगळं मिश्रण रवीच्या सहाय्याने छान घुसळून घेणार आहोत. आंब्याचा गर आणि दही छान एकजीव झाले की आता मी यामध्ये एक कप दूध घालते आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान घुसळून घ्यायचं आहे. जोपर्यंत मलईदार टेक्स्चर येत नाही तोपर्यंत सतत घुसळत ठेवायचं.
मिश्रण दाटसर होत आलेलं आहे. आता मी यामध्ये वेलची पावडर घालते आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. छान अशी मलईदार आंबा लस्सी तयार झालेली आहे. सर्व करताना सगळ्यात आधी एका ग्लासमध्ये आपण आईस क्यूब घालूया. सर्व करण्यापूर्वी हे सगळं मिश्रण पळीच्या साहाय्याने आपण एकदा हलवून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकता खूप दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. हेच जर आपण आता मिक्सरला बनवलं तर आपल्याला प्रॉपर असा दाणेदार रवाळ टेक्स्चर खायला भेटत नाही. म्हणून आपण नेहमी कोणती पण लस्सी बनवत असेल तर ती रवीनेच घुसळून तयार करायची. लस्सी ग्लासमध्ये काढून झाली की त्यावरती ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे. मस्त अशी मलईदार दाणेदार आंब्याची लस्सी खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.